उमेद अभियानाच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई यांची चौकशी करण्याचे आदेश महाराष्ट्र राज्य जीवनोन्नती अभियानाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेत. देसाई यांच्या कारभाराबद्दल गर्जना संघटनेच्या प्रकाश बेलवाडे यांनी तक्रार केली आहे. जिल्ह्यातील एका मंत्र्याशी संबंधित खाजगी कंपनीला लाभ मिळवून देण्यासाठी नियमबाह्य कंत्राटी नोकर भरती केल्याचं आणि संगणक खरेदी भ्रष्टाचार केल्याचं तक्रारीत म्हटलंय. कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालिका सुषमा देसाई यांच्याकडे उमेद अभियानाचा पदभार आहे. देसाई यांनी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप गर्जना संघटनेचे प्रकाश बेलवाडे यांनी केलाय. याबाबतची तक्रार महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी निलेश सागर यांच्याकडे केली होती. देसाई यांनी नियम डावलून पस्तीस कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती केली. ही भरती करताना कागदपत्रांची योग्य पद्धतीनं पडताळणी केलेली नाही. एका मंत्र्याशी संबंधित कंपनीला फायदा मिळवून देण्याच्या उद्देशानं ही भरती करण्यात आली. कापशी इथल्या एका विक्रेत्याकडून संगणक खरेदी करण्यासाठी प्रभाग संघावर दबाव आणला. गरज नसताना जिल्हा स्तरावर संगणक लॅब तयार केली. लखपती दिदी योजनेमध्ये मनमानीपणा केलाय असं तक्रारीत म्हटलंय. या तक्रारीची दखल निलेश सागर यांनी घेतली असून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी चौकशी करावी असे निर्देश दिले आहेत.